दिपाली चित्ते खून प्रकरणात न्याय मागण्यांसाठी बिरसा पायटस व आदिवासी संघटनांच्या दहा जानेवारीला जन आक्रोश मोर्चा दिपाली सागर हिला चाकोणी हल्ला करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या दिपालीचे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस तपासी अधिकारी व डॉक्टर यांच्यावर गुन्हे दाखल करून सहा आरोपी करा सेवेतून काळा व कुलकर्णी हॉस्पिटलची मान्यता रद्द करा या मागण्यांसाठी बिरसा पायटस व आदिवासी संघटनांच्या दहा जानेवारीला सकाळी अकरा वाजता शहादा येथे जनआक्रोश मोर्चा होणार आहे याबाबत बिरसा पायटस नंदुबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शादा यांना निवेदन देण्यात आले आहे यावेळी बिरसा पाटीलचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा दीपालीची आई ममताबाई बहीण रुपाली पावरा भाऊ दीपक पावरा मामा बलटी पावरा सुरेश वडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते दीपाली सागर चित्ते या महिलेच्या किरकोळ कारणावर आरोपित मुस्लिम अमित कुरेशी रिज्जू मुस्लिम कुरेशी रुखसार राहणार सर्व अक्षर पार्क मलोली तालुका शारदा जिल्हा नंदीपार्क यांनी पोटात चाकूने वार करून जीव घ्यानं हल्ला केला होता उपचार दरम्यान रुग्णालयात दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दीपाली चित्ते हिच्या दुर्दैवी मृत्यू झाला आहे सदर हल्ल्याच्या आम्ही समस्त आदिवासी समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो दीपाली सागर चित्ते यांनी दिलेल्या जबाबानुसार आरोपितांविरुद्ध भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे अठरा एक, एक तीनशे बावन पाच तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला परंतु पोलिसांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल न केल्यामुळे आरोपींनी दिपालीवर जीव घेणं हल्ला करूनही कोर्टात जामीन मिळवला त्यानंतर आदिवासी सामाजिक संघटनांनी नि दबाव निर्माण केल्यानंतर पोलिसांनी आरोपितांविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली तक्रारदार महिला ही आदिवासी समाजाची आहे हे माहीत असूनही आरोपितांविरुद्ध अट्रॉसिटीच्या व विनयभंगाच्या तसेच गंभीर दुखापत जीव घेण्या हल्ला संबंधित कलम पोलिसांनी लावले नाही तसेच महिलेला चाकूने गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव होऊन जखमीच्या ठिकाणी तीन टाके लागूनही सरकारी रुग्णालय शाळा व कुलकर्णी रुग्णालय शादा येथील डॉक्टरांनी आरोपींची मॅनेज होऊन साधी दुखापत झाल्याचा खोटा अहवाल बनवून दिला कोण प्रकरणात दीपाली चित्तेईच्यावर चाकूने हल्ला करणारे आरोपी जेवढे दोषी आहेत तेवढे दोषी आरोपींना वाचवण्यासाठी आरोपितांविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यास टाक टा। व दिरंगाई करणारे पोलीस अधिकारी आणि आरोपींना वाचवण्यासाठी हे प्रकरण दडपण्यासाठी डॉक्टरांनी खोटा अहवाल बनवला आणि संबंधित डॉक्टर सुद्धा तेवढे दोषी आहेत डॉक्टरांनी योग्य उपचार करून सत्य अहवाल दिला असता तर दीपाली चित्तेईचा जीव वाचला असता म्हणून दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सर्व आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने धर्मभेद जातीभेद विसरून दीपालीला न्याय मिळावा यासाठी एकत्र यावे असे जाहीर आवाहन बिरसा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी केले आहे आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी लाला चव्हाण शादा तालुका प्रतिनिधी दीपाली चित्ते माहेर पावरा समाजाच्या या आदिवासी मुलीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून करणाऱ्या आरोपींना फाशी द्या त्यांच्यावरती एस्ट्रोसिटीचा गुन्हा दाखल करा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा विनयभंगाचा गुन्हा दाखल करा आणि दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या पोलीस तपासी अधिकारी व डॉक्टर यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल करून यांना सेवेतून काढून टाका कुलकर्णी हॉस्पिटल शहादाची मान्यता तात्काळ रद्द करा या मागण्यासाठी आम्ही दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे जनआक्रोश मोर्चाच आयोजन केलेलं आहे दीपाली खून प्रकरणामध्ये जेवढे आरोपी दोषी आहेत तेवढेच दोषी पोलीस प्रशासन व डॉक्टर सुद्धा आहेत कारण की या प्रकरणामध्ये दिपालीच्या पोटात चाकू खुपसून तिला गंभीर दुखापत झाली असून सुद्धा पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये आरोपींवरती साधे कलम लावले त्यामुळे आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी इथं काम केलं आहे असं दिसून येतं साधे कलम लावल्यामुळे आरोपींनी जामीन मिळवला आणि पोलिसांनी सुद्धा या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपींना सुरुवातीला सोडून दिलं आदिवासी संघटनांचा दबाव निर्माण झाल्यानंतर पुन्हा त्या आरोपींवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल केला आणि नंतर त्या आरोपींना अटक केली पोलिसांचा याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे त्याच पद्धतीने डॉक्टरने सुद्धा एवढं पोटामध्ये चाकू खुपसून गंभीर दुखापत झालेली आहे त्या मुलीला रक्तस्राव झालेला आहे आणि पोटाला तीन टाके लागलेले आहेत ला तरी सुद्धा या डॉक्टरने सिंपल इंजुरी साधी दुखापत असा खोटा अहवाल डॉक्टरांनी बनवला म्हणून हे डॉक्टर आहेत ती राक्षस आहेत जीव वाचवणारे आहेत का जीव घेणारे हे डॉक्टर आहेत असा प्रश्न निर्माण होतो म्हणून जे जे दिपालीच्या मृत्यूस कारणीभूत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे डॉक्टरनी जर या दीपालीवरती योग्य उपचार केले असते खरं सत्य अहवालामध्ये लिहिलं असत तर तिच्यावरती चांगली पुढील ट्रीटमेंट झाली असती आणि दीपालीचा जीव वाचला असता म्हणून या दीपालीचा मृत्यूच कारणीभूत ठरलेल्या सर्व संबंधित आरोपींवरती कडक कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेला आहे या मोर्चामध्ये सर्वांनी सर्व समाज बांधवांनी धर्मभेद जातीभेद सगळं काही विसरून जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो या दीपालीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया जय बिरसा जय आदिवासी